नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील स्थानिक गुन्हे शाखेने आज धुळे शहरातील मोहाडी परिसरात एम डी ड्रग्सवर मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी दोन संशयित आरोपींना एका कारसह ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून ही कारवाई केली. धुळ्यात प्रथमच जप्त केलेला एवढ्या महागड्या एम डी ड्रग्सचा साठा नेमका कोणाकडे जाणार होता हे अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही. सदरची कारवाई धुळे स्थानिक गुन्हे शाखेने केली असून कारवाईच्या तपासाअंती हे उघड होईल अशी माहिती पोलिसांनी यावेळी दिली.
अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एम डी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहे. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मजहर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एम डी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एम डी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एम डी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.